आता आषाढी एकादश आहे, तर योग्य पद्धतीने आपण साबुदाणा खिचडी कशी बनवायची ते मी दाखवणार आहे. साबुदाणा किती वेळ भिजत घालायचा किंवा बटाटा कसा काप करून तळून घ्यायचा हे योग्य पद्धतीने दाखवणार आहे. तुम्ही नक्की पहा रेसिपी. चला तर रेसिपी साहित्य पाहूया. नमस्कार, स्वागत आहे तुमचे संगीता किचनमध्ये. तर आता आषाढी एकादश आहे आणि आज मी खिचडीची रेसिपी दाखवणार आहे, साबुदाणा खिचडी. तर चला साबुदाणा खिचडीसाठी साहित्य पाहणार आहोत. साबुदाणा मी भिजवून घेतलेला आहे 4 तास. 4 तास भिजवून घेतला, एकदम मऊ आणि एकदम असा भिजलेला आहे चांगला. असा भिजवून घ्यायचा म्हणजे खिचडी एकदम चांगली होते. मिरची, हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत 2, शेंगदाण्याचे कूट आहे, बटाटा एक काप करून घेतलेला आहे. आता याला बटाटा मी धुवून नितळवून घेतला आहे, पण कॉटनच्या कपड्याने चांगला सुकवून घेणार आहे, म्हणजे आपला बटाटा फ्राय करताना गिजगा होत नाही, एकदम छान फ्राय होतो. तर चला रेसिपी पाहूया. आता कॉटनचा कपडा घेतलेला आहे आणि त्याच्यावर आता बटाटा असा आपण सुकवून घ्यायचा, म्हणजे खिचडी चांगली होते, बटाटाही चांगला फ्राय होतो. असा व्यवस्थित पुसून घ्यायचा. चांगले बटाट्याचे काप सुकले पाहिजेत असे व्यवस्थित. तापलेले आहेत, तेल घालून घेऊया. हे पहा, बटाटा एकदम मी छान सुकवून घेतलेला आहे. असा एकदम ड्राय करून घ्यायचा आणि तेल तापलेले आपण आता घालूया. छान आता ब्राऊन कलरमध्ये भाजून घेणार आहे. असं भाजून घ्यायचा, हलवत राहायचे, म्हणजे एकाच जागी भाजणार नाही. असं सतत हलवल्यानंतर व्यवस्थित भाजतो. असं चांगला थोडा हलका ब्राऊन होईपर्यंत भाजून घ्यायचा. आता असा भाजत आलेला आहे, हलका ब्राऊन व्हायला लागलेला आहे, तोपर्यंत मिरची घालायची, म्हणजे मिरची याच्याबरोबर चांगली फ्राय होते. आता बटाटा आणि मिरची चांगली फ्राय झालेली आहे, आपण साबुदाणा घालून घेऊया. साबुदाणा घालून भाजायचा चांगला. मीठ घालायचे.
मी सेंदा मीठ घेतलेलं आहे, पहा सेंदा मीठ घालायचे उपवासासाठी आणि छान भाजून घ्यायचे सेंदा मीठ घालून. एकदम मऊ सुट्टी लुसलुशीत होते भगर, छान एकदम मऊ होते. भिजून द्यायची चांगली म्हणजे चांगली होते. आता भाजून घेते व्यवस्थित. हे पहा छान भाजून घेतलेले आहे मी. व्यवस्थित चांगली भाजले ना खूप चांगले होते. छान भाजून घ्यायचे, हलका लाल कलर आला पाहिजे अशी भाजायची म्हणजे छान लागते. भाजलेले मी आता गॅस बंद करते. खिचडी तयार झालेली आहे. हे पहा किती मस्त बनलेली आहे खिचडी, एकदम सुट्टी बनलेली आहे. दही बरोबरही तुम्ही खाऊ शकता, खूप चांगली बनलेली आहे. माझी रेसिपी आवडल्यास नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.